गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केली मग सांगितले. परभणी, हिंगोली हे पशुपालकाचा एक मोठा ग्रुप आहे. किती सदस्य आहेत माहीत नाही, पण एक शंभर एक मेसेज असतात दररोज. काही ज्ञानाचे असतात, काही जाहिरातीचे असतात, काही वैयक्तिक असतात, काही राजकीय असतात. याच्यामध्ये सर्व सदस्यांनी किंवा त्या जे त्या ग्रुपमध्ये आहेत त्यांनी एक भान ठेवावं. कोणतं? वैयक्तिक शुभेच्छा आपण वैयक्तिक फोनवर द्याव्यात. राजकीय पोस्ट आपल्या आपल्या वैयक्तिक राजकारणाविषयी बोलावं. खरेदी विक्री आपल्या आपल्या वैयक्तिक याच्याशी बोलावं, कारण त्याच्यावरती नंबर असतात त्याच्याशी द्यावं घ्यावं. आपल्या ग्रुपवर काय चर्चा व्हावी, साधक बाधक, अनुभवी चर्चा, शास्त्रोक्त चर्चा, शास्त्रज्ञाचे विचार, अनुभवी लोकांचे विचार, गाय पालनाचे विचार, वैरणीचे अनुभव, कुठं काय झाले, कुठं काय झाले, कुणाचं चांगलं आहे, कुणाचं नुकसान झालं, ह्या सर्व चर्चा व्हाव्यात अशी एक अपेक्षा आहे आणि असं व्हावं. दुसरे काय, आजच्या तांत्रिक विचार जो आहे आपला, तिथे एक वंध्यत्वाविषयी चर्चा केलेली आहे. गाई म्हशीमध्ये वंध्यत्व असतं, होतं, आणि त्या वंध्यत्व जर झाल्यास ती गाय निकामी होते, तिला खाटकाला विकल्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. मग वंध्यत्व का होतं, त्याच्यावर काय उपचार आहेत का? जरूर आहेत. अगोदर माझं तर नेहमी सांगणं आहे काय, prevention is better than cure. होऊच नये ही चर्चा झाली पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. वंध्यत्व का होतं मी सांगतो. गाय व्याली, वेल्यानंतर जी वेल्यानंतर जी काळजी असते, तुझं जी पिशवी आहे गर्भाशयाची ती किती मोठी असते, त्या वासराएवढी मोठी फुगलेली असते, आणि तिसऱ्या दिवशी ती अशी छोटी व्हायला पाहिजे. म्हणजे नऊ महिने नऊ दिवस जी काय असतील टायमिंग त्याचं ते फंक्शन चालू असते, आणि वेल्यानंतर ते फंक्शन थांबल्यानंतर त्याची जी काय काळजी, त्याची जी काय सर्व्हिसिंग, आपण साधं मोटरसायकलची सर्व्हिसिंग पाचशे किलोमीटर हजार किलोमीटर करतो, त्याचं सर्व्हिसिंग व्हायला पाहिजे. ते कसं, तर इनोलान देणे, गोळ्या सोडणे, दहा दिवस इनोलान देणे. पुन्हा मी सांगतो आहे वेलनंतरची काळजीमध्ये मी सांगितलंच आहे.
लेगझिन देणे बारा दिवशी, आणि ज्यावेळेस क्लिअर काचेसारखा त्याचा स्त्राव सोट येईल त्यावेळेस ती पिशवी क्लिअर झाली असं समजा. पुन्हा पुन्हा ते झार नाही पडला, झार अडकून राहिला, त्याच्यामध्ये घाण राहिली, मॅट्रायटिस झाला, इन्फेक्शन झालं तर ती गाय पुन्हा उलटते, सतत माझावर येते, उलटते उलटते आणि मग पुन्हा पुढं जाऊन ती गाय कधीच लागू राहत नाही, त्याला वंध्यत्व म्हणतात. काही वेळेला इन्फेक्शन होतं, आत असते, बघता येत नाही, दिसत नाही, डॉक्टरला हात घालून आपण बघत नाही, चुकून माकून राहते. गर्भाशयात सूज झाली, त्याच्या बीजांडकोशामध्ये कुठंतरी गाठ आली, मूर्खाश मु मुखाशयाला कुठंतरी गाठ आली इन्फेक्शननं, आत कुठंतरी वाकडं झालं, कुठंतरी सूज आली, असे अनेक प्रकार असतात. तर ते प्रकार आपण ज्या त्यावेळी योग्य वेळी बघितले पाहिजेत. वेलानंतर जी जी काळजी आहे त्याच्यावेळी ते बघितलं पाहिजे, नसेल तर गाय वंध्यत्व होते. आणि एकदा ती लागू राहत नाही असं झालं, ती वंध्य झाली तर ती गाय पुन्हा लागू राहत नाही आणि त्याचा उपयोग काय? लाखाची गाय मातीमोल कवडीमोल दराने आपल्याला कोणाला तरी खाटकाला विकावं लागते. तर याच्यामध्ये महत्त्वाचा विषय एकच आहे, लागू झाल्यानंतर गायीची काळजी घेणे, तिला फॉस्फरसची लेवल चांगली ठेवणे. ह्याच्यामध्ये फॉस्फरसचा फार चांगला रोल आहे. एखाद्या गाईचं भांडं पडत असेल तर तीसुद्धा गाय पुढच्या वेळेला लागू जात नाही. मग लागू जाणे, तिचं ऋतुचक्र व्यवस्थित फिरणे, बावीस चोवीसाव्या सव्वीसाव्या दिवसाच्या आसपास तिचं मंथली ती माझावर आलीच पाहिजे आणि माझावर येताना एक दोन वेळातून ती लगे लागू राहिली पाहिजे. दोन वेळा झालं तर बाबा ती लागू का नाही राहत याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, याचं तपासणी झाली पाहिजे की बाबा आत हात घालायचं, बघायचं काय पद्धत आहे, माज कमी आहे, सोट कमी आहे, फॉस्फरस कमी आहे का मॅग्नेशियम कमी आहे का त्या गाईची ताकद कमी आहे, हे सगळं तपासायचं. काही इन्फेक्शन आहे का, मग ते आयुर्वेदिक पद्धतीने ते दुरुस्त केलं पाहिजे. ह्याची औषधं पण आहेत. याची औषधं म्हणजे काय आहे तर याला मायरन नावाच्या गोळ्या आहेत, आलोज कंपाऊंडच्या गोळ्या आहेत, याला फॉस्फरससाठी फॉस्फरसची इंजेक्शन आहेत, सोडा फॉस्फचं पावडर आहे, हे सगळं द्यावं लागतं आहे. त्याची फॉस्फरसची लेवल वर ठेवावं लागते आणि ह्या फॉस्फरसची लेवल चांगली राहिल्यास गाय चांगली माझावर येते, व्यवस्थित लागू राहते. इन्फेक्शनमुक्त गर्भाशयाची पिशवी ठेवणे ही काळाची गरज आहे. तुम्हाला जर गाय आपली जर वांज नको असेल तर वेल्यानंतरचे पहिले पंधरा दिवस महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर झालेली जी झीज आहे ती पुन्हा कधी भरून येत नाही. पहिले पंधरा दिवस काळजी घ्या, गाई मा वांज राहणार नाहीत. आणि वांजपणाचे निवारण एक दोन माझामध्ये लगेच करा, झालं तर लगेच झालं पाहिजे, दुरुस्त झाले पाहिजे. आणि दुसऱ्या तिसऱ्या माझावरती गाय लागूच गेली पाहिजे, म्हणजे गाई वांज राहणार नाहीत आणि आपलं नुकसान टळेल. आणि हा जो मौलिक विचार आहे याच्यावर चर्चा करा.
हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा नको. हा हा मौलिक विचार ते मांडतात, याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे. ते सगळ्यांनी चिंतन करावं, त्याच्यावर उपाय शोधावे आणि ते उपाय अंमलात आणावे आणि अंमलात आणून आपली प्रगती साधावी. हा हेतू आहे ह्या ग्रुपचा, दुसरा काही हेतू नाही. आपण त्याच्यातून सुधारणा, आपला विकास करणे गरजेचं आहे. जे तुम्हाला माहीत नाही, जे आमच्या अनुभवातून आलं आहे, आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहे, ते तुम्ही फॉलोअप घ्यावं, ते करावं अशी अपेक्षा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.